सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा हा राजस्थान येथील जयपूर या ठिकाणी होणार आहे. भारत क्रांती मिशनचे डॉक्टर विलास पांगारकर तसेच भारत क्रांती मिशनचे मुख्य समन्वयक विजय काकडे, सुशील जाधव यांनी आज पत्रकार परिषद घेत या सोहळ्याविषयी अधिकची माहिती दिलेली आहे. राष्ट्रीय छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव येत्या 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता राजस्थान येथील राजभवन येथे संपन्न होईल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन राजस्थान प्रदेशचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते होऊन त्यानंतर भव्य मिरवणुकीला प्रारंभ होईल. दुपारी 12 वाजता या मिरवणुकीचा समारोप होईल. या सोहळ्यासाठी राजस्थान प्रदेशचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, त्याचबरोबर राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, त्याचबरोबर मार्गदर्शक शिवाजीराजे जाधवराव तसेच सुदर्शन न्यूज दिल्लीचे मुख्य संपादक सुरेश चव्हाणके आदींची उपस्थिती असणार आहे. राष्ट्रीय छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर विलास पांगारकर, त्याचबरोबर स्वागत अध्यक्ष किशोर चव्हाण, कार्याध्यक्ष परमेश्वर नलावडे, सरचिटणीस विजय काकडे, सचिव मराठा राम नारायण, कोषाध्यक्ष अशोक खानापुरे, जयंती महोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी या सोहळ्यासाठी विशेष कष्ट घेत आहेत. महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींनी या ऐतिहासिक जयंती महोत्सव कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन जयंती महोत्सव समितीतर्फे करण्यात आलेले आहे.
आज भारत क्रांती मिशन छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती पत्रकार परिषद नाशिकमध्ये आमच्या समितीने घेण्यात आली. आमचे भारत क्रांती मिशन असं नाव देणारे विजयभाऊ काकडे पाटील, परमेश्वर नरवाडे पाटील, आमचे छावाचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाऊ चव्हाण, अशोक खानापुरे, आमची सर्व टीम आज इथं नाशिकमध्ये आलेली आहेत. आणि जे जयपूर इथं राष्ट्रीय शिवजयंती शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे त्याचं रूपरेषा आज आमची बैठक होऊन आपल्यासमोर सादर केलेली आहेत. तर 16 तारखेला आपण 10 वाजता पाथर्डी फाटा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून रथ आपला जयपूर या ठिकाणी निघणार आहेत. तर आपल्या माध्यमातून आम्ही सगळ्या शिवप्रेमींना एवढंच आव्हान करू का ह्या जो छत्रपतींचा रथ आपला 13 फुटाचा जो टॅच्यू आहे तो रथ आपला जयपूरला जाणार आहे. आपण सगळ्या शिवप्रेमींनी आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर असणाऱ्या सर्वांना सांगायचं आहे का आपण जिथं असाल तिथं छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी 19 तारखेला प्रत्येक राज्यात असेल, राज्याच्या बाहेर असेल, आपण महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या शिवप्रेमींनी एकत्र होऊन छत्रपतींना अभिवादन करावं आणि जन्मोत्सव मोठ्या दिमाखात आपण साजरा करावं.
जय शिवराय, जय शंभूराजे. भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती. भारताची पर्यटन राजधानी जयपूर आहे आणि या जयपूर राजधानीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राष्ट्रीय उत्सव आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. खऱ्या अर्थानं भारताचा राष्ट्रीय उत्सवच आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे भारत के महान योद्धा थे आणि महान योद्ध्याची जो काही इतिहास आहे तो लोकांपर्यंत गेला पाहिजे. 140 कोटी लोकांपर्यंत खरं शिवचरित्र घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल, शिवचरित्राबद्दल, सर्व गड किल्ल्याबद्दल माहिती झाली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकाराबरोबर सर्व 140 कोटी लोकांच्या घरामध्ये अर्थकारण आलं पाहिजे ना, अर्थकारणाच्या माध्यमातून आपला भारत समृद्ध झाला पाहिजे, ही खऱ्या अर्थानं आमची संकल्पना आहे.
नाशिकहून हा शिवरथ निघणार असून हा 1200 किलोमीटरचा प्रवास आहे. प्रत्येक जिल्ह्यातून सर्व शिवप्रेमी यात सहभागी होणार आहेत. 19 तारखेला सकाळी हा राजभवनावर माननीय राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री या पुतळ्याचं पूजन करून आपली शोभायात्रा निघणार आहे आणि मुख्य कार्यक्रम बिर्ला हाऊसमध्ये होणार आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राज्यपाल राजस्थान सरकार हरिभाऊ बागडे राहणार असून त्या कार्यक्रमाचे उद्घाटक भजनलाल शर्मा मुख्यमंत्री राजस्थान राहणार असून आणि विशेष करून आम्ही काही उद्देश ठेवून राजस्थानमध्ये जयंती साजरी करत आहोत. जसं पुरंदरचा तहाची एक सत्यप्रत राजस्थानच्या पुरातत्व विभागात पडलेली आहे त्या 23 किल्ल्याची, तर त्या 23 किल्ल्याची एक प्रत आपल्याला शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारने मान्यता द्यावी, मराठा टुरिझम केंद्र सरकारने साजरा करावा, असे मुख्य उद्देश ठेवून आपण बाहेर राज्यात जयंती करत आहोत. पुढील माहिती आमचे काकडे.
दरम्यान या सोहळ्यासाठी नाशिक येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या 13 फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा नाशिक पाथर्डी फाटा येथून शिवयात्रेची सुरुवात होईल. त्यानंतर मालेगाव, धुळे, आग्रा हायवे, शिरपूर, शेंदवा, खळघाट, इंदोर बायपास, नारायणपुरा या ठिकाणी मुक्काम होईल. जावरा, मंचूर, निमंज, निंबखेडा, चित्तोडगड, भिलवाडा, किशनगड, जयपूर, राजभवन येथे ही यात्रा 18 तारखेला पोहोचणार आहे. या शिवयात्रेमध्ये नाशिक येथून अनेक गाड्यांचा समावेश असेल. तसेच राष्ट्रीय छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर विलास पांगारकर यांचा खास सहभाग असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.